गाडीमधनं उतारलो, माझं सामान राहिलंय. ह्याला म्हणजे ते झुका 13 महिना. कशी आहे ती ब्लॉगची क्वालिटी सांगा आणि व्हिडिओ एडिटिंगची क्वालिटी सांगा कशी आहे. लवकरात लवकर कमेंट करून सांगा, मी बघतोय खाली. ते आपल्याला ते दिसलं का तेव्हा ती रस्ता इथं आणि तिकडल्या साईडला आपल्याला जायचं आहे आता. ओ रो मत यार भाई, रो मत यार, रोते नहीं यार बच्चे, रोते नहीं.
चीयर्स. क्या हो गया यार, ऐसा मूड क्यों खराब है यार, क्या हुआ?
फायनली तुमच्या गणेश भाऊनं स्लीपिंग बॅग खरेदी केलेली. काच्या खाल्ल्या साईडला भरपूर. ये
मस्त प्लेन है रे बाबा. <laughs>
वो दिखेगा उसके ऊपर ठीक से?
एकदम दिखेगा भाई साहब,
वो छोटे कहीं नहीं लिख रहा, वो छोटा नहीं लिख रहा वो कहीं पे ठीक से लगाना. <laughs> ये मेरा डब्बा, ये DJI का, ये इसके अंदर होता है पूरा का पूरा 50,000 का सामान. वो बोलता है ना सही 50 तोला, वैसे मैं बोलता हूँ 50,000 का सामान इसके अंदर मेरा पूरा जो आएगा, मेरा DJI आएगा पूरा. ये सेफ्टी है भाई, और सेफ्टी में नो कॉम्प्रोमाइज, सही बात है ना?
<laughs> मस्त प्लेन है.
अपना नन्ना मुन्ना सा प्यारा सा GoPro जो कि हो गया पूरा ठीक. अभी दिखाता हूँ और को खोल के दिखाता हूँ, ये देख लो. <laughs> कसं काय, कसं काय, कसं काय झालं का नाही बरोबर? रातून दिवसा काम करून घेतलेलं याला पूर्णपणे ठीक केला, पण आतला प्रॉब्लेम काय नीट नाही झाला. याचा फाटका तुटका आहे, वरण चांगले कपडे घातल्यात याला. ओ माईक आणायचे सरलो फिरावून, माईक राहिला तिकडे पाठीमागं. साहित्य आलाय मला घेण्यासाठी. आता मी निघालोय स्लिपिंग बॅग घ्यायला आणि सायकलचं टायर खरेदी करायचं आहे मला. ही डब्बा कसं काय वाटतं सांगा मला, कसं आहे, कसं आहे, कसं आहे? नादच नाही करत. DJI कसं मागवलं या, असं लागतं सामान मागवायला. काय ओ ओ सॉरी भाऊ, सॉरी सॉरी सॉरी, थोडा लेट हो गया.
है मिस्टर गणू भाऊ MH45 rider. ही बनी ना बात है, बनी ना बात.
आता विषय असा आहे, मला माहित नाही ही गोष्ट माझ्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग तर होती पण मोबाईलमध्ये चाललं नाही का नाही मला माहित नाही, कारण की मैं अभी कितने में शूट कर रहे?
4K 60.
4K 60, 1080p वर नाही, 4K 60 FPS वर रेकॉर्डिंग करतोय.
मला वाटत नाही मोबाईल मध्ये म्हणून, मला शक्यच नाही गोष्ट. मेरे को नहीं लगता है फोन में चलेगा ये.
चलेगा.
ये पता नहीं.
हाँ. मस्त.
यहाँ पे हो रहा है भाई अपना सामान लोड. मस्त लग रहा है एकदम. इथं होतं आपलं सामान रोड. इकडल्या साईडचं रस्ता जे आहेत ना, रस्ता एकदम खतरनाक आहे इकडल्या भागात. तुम्हाला मी रस्ता दाखवतो. बापरे, इकडला रस्ता दाखवतो. इकडला रस्ता बघा कसं आहे. इकडला रस्ता म्हणजे डेंजर आहे. बघा, इकडलं मोठं जेवढे बस आहेत ना, तेवढ्या बस इकडे खाली जाते इकडं. <laughs> हे समली शिमला सिटी इकडल्या साईडला. आणि फायनली तुमच्या गणेश भाऊनं स्लिपिंग बॅग खरेदी केलेली. काजा खाल्ल्या साईडला भरपूर थंड आहे, तर त्यामुळे स्लिपिंग बॅग लागत होती, तर त्यामुळे ह्या स्लिपिंग बॅग पण घेतलेली आहे. मेन विषय असा झाला का नाही, माझ्यापाशी स्लिपिंग बॅग लई जास्त मोठी होती. ती स्लिपिंग बॅग होती माझी, मी तवांगमध्ये घेतली होती 1900 रुपयाची स्लिपिंग बॅग. खूप जास्त मोठी होती आणि खूप जास्त भारी होती. ती मी घेतली होती. पण नंतर ना मी आसाममध्ये आलो, सायकल जास्त फास्ट चालणार, कारण की वजन 4-5 किलो स्लिपिंग बॅगचं, मोठी स्लिपिंग बॅग होती. त्यामुळे ती स्लिपिंग बॅग मी ते एक जणाचं पशी सायकल दुकानमध्ये देऊन टाकली. त्यानंतर ना तर आता हीच घेतोया. जास्त म्हणजे लई पण मोठी नाही, लई पण बारीक नाही, मीडियम साईजची आहे. ही मला बसली 2300 रुपयाला. यार, भूख नहीं यार मुझे.
अबे चुप करा.
अरे, भूख नहीं बोला ना यार मेरे को.
अबे.
मूड नाही बरोबर, तर ह्या भावानं माझ्यासाठी पिझ्झा मागवला. मला जेवण नाही करायचं म्हणून तर ह्या पिझ्झा मागवला तरी पण. अरे मत कर यार, मैं नहीं खाऊंगा भाई.
फेंक दूंगा मैं. चीयर्स.
क्या चीयर्स है यार?
क्या हो गया यार? ऐसा मूड क्यों खराब है यार? क्या हुआ?
<laughs> दोस्त नाही माझा, ही लय मोठा, काय म्हणते याला, <laughs> चेस करायला लागले ह्याच्या संग अजून.
Cheers, pizza.
ह्याला माझी जास्ती दोस्ती बघितली का? मी कुठल्या दुसऱ्या राज्यामध्ये आहे, माझा मूड नाही बरोबर आणि ह्याला माझ्यासाठी पिझ्झा मागवला खायला. नाही खाल्ला तर फेकून दिलं म्हणतो, तर काय खायला तर लागेल. ठीक आहे यार.
बहुत अच्छा पिज्जा.
मस्त आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आताशी उठलेलो. सकाळच्या सध्याला 8:30 झाले त्या. ओके, आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल यूट्यूबचा की एकदम भयंकर संतापलेला होतो मी. अजून सुद्धा राग गेलेला नाही. काल रात्री व्हिडिओ बनवला होता मी. ती डोकं असं गरम आहे माझं लई, कारण की मला त्या गोष्टीचा लई जास्त राग आलेला आहे. ते फालतू गोष्टींना लोक फालतू फालतू कमी कपडे घालणाऱ्या माणसांना आजकाल लई सपोर्ट लागली करायला. रात्रीला झोपला घेत नाही मला नीटनेटकी. समाज तिकडे चालला असेल तिकडे. तर साहित्य थोड्या वेळाने येईल, मग ती मला आल्यानंतर ना बसमध्ये बसवून देईल आणि बसमध्ये बसवून दिल्यानंतर ना मी काजामध्ये जाणार नाही. आणि आज सकाळ सकाळ मी का नाही बसलो बसला, सकाळची येऊन बस होती. सकाळी ह्याच्यामुळे नाही बसलो, कारण की आज सकाळ सकाळ जर बसलो असतो ना, रात्री 1 वाजता पोचलो असतो त्या थंडीमध्ये. नाही, थंडी दिवसा तर भयंकर लागते, रात्रीच्याला गाडी चालताना पाक हालत एकदम पतली जाय असते. त्यामुळं साहित्य म्हणला मी तुला बरोबर टायमिंगला बसवून देतो, जेणेकरून तो बरोबर टायमिंगला 5 तासच्या दरम्यान पोचेन. तर आता मग मी म्हणलं हे कुठल्या टायमिंगला बसून देते काय माहीत नाही मला एवढं, पण पण माझं म्हणणं होतं की आता हे काय करणार, मला दुपारच्या वेळेस बसवून देईल. दुपारच्या वेळेस बसून देईल तर म्हणजे काय होईल ना, दुसऱ्या दिवशी सकाळच्याला रात्रीच्याला मला पोचवली गाडी, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळच्याला मला पोचवलं, अशा दरम्यान मला बसून दिलं असं मला वाटतंय. देख लो, देख लो कौन शर्माता है, देख लो कौन शर्माता है, कौन शर्माता है. कैसा लग रहा है?
मस्त लग रहा है.
आप आए तो बहुत अच्छा लग रहा है, अब आप जा रहे हैं तो अच्छा नहीं लग रहा है.
अरे, ये तो ट्रैवलिंग का काम है, आते रहेंगे और जाते रहेंगे. ये टोपी कैसी लग रही है, कमेंट करके बताओ. टोपी ठीक लग रही है?
बहुत सुंदर है.
अच्छी है एकदम मस्त.
45.
टोपी कैसी है? MH 45 rider.
मस्त लिखा रे, कौन लिखा रे ये?
और आने के लिए बॉक्सिंग से, स्कूल से आने के लिए भाई ने बॉय पूरी दोपहर लगा दी और बहुत टाइम लग गया भाई को आने के लिए. तो अभी निकलेंगे. भाई बोल रहा है अभी रामपुर जाकर रुको वरुण भाई के पास, क्योंकि आगे जो रोड है ना, थोड़ा रोड का प्रॉब्लम है नॉर्मल साथ में. बोला चलो ठीक है, कोई बात नहीं. अभी फोटो लेते हैं, उस पर 1000 लगाए, लाइक आ गए.
किस कौन सा?
अभी जो डालते खाते था खाना खाता. हाँ, अब तो फिर डाल दिया यार. कैमरा में एकदम व्हाइट व्हाइट दिख रहा है ना, पहले वाले में थोड़ा ब्लैक दिखता, गोरे दिख रहा है, गोरा. अबे हे माणूस आहे, गाडी अशी चालवते का नाही, जणू काय जेट असं तिरक असं उलट पालतं तसं गाडी चालवतंय.
रोहित, ये है रोहित, ये देखो.
रोहित बाबा, काय चल रही हो? एकदम बढ़िया, चलो निकलते.
ठीक है, बाय बाय.
आता आम्ही निघालो शिमलामध्ये संजोलीला. आता संजोलीला जाऊन तिथनं मग नंतर ना आम्ही बस पकडणार, रामपूरची बस पकडणार. तिथनं रामपूरची बस पकडणार आणि मग नंतर ना let's go Rampur. आज रामपूरमध्ये थांबायचं आहे, कारण की रस्त्याचा अजून थोडा पुढं प्रॉब्लेम आहे हा. त्यामुळे मला पुढं थांबायचं आहे. आणि सायकलिकल साईडला मला साहित्य भाव सोडण्यासाठी निघालेला आहे, तर त्यामुळं मला म्हणला पप्पू भाई का कुलचा भाई, जो कि भाई कहाँ पे होती है, लोकेशन बताओ.
हमारा लोकेशन है नौबार तुरेर बौटी, शिमला.
अच्छा, ये कुलचा देख लो, टेस्टी है भाई, बहुत ज़्यादा लगता है.
सनस्क्रीन, ये टैनिंग ना हो, टैनिंग ना हो, टैनिंग, गोरा हो, गोरा गोरा गोरा, टैनिंग.
<laughs> पता नहीं चलता दोस्त है दुश्मन है, लेकिन जो भी है मस्त है. <laughs> निघायचंय, गाडी यायला लागली. जशी गाडी येईल तसं पुन्हा मला निघायचं. या टोपी एकदम मस्त दिसते या, माझा चेहरा एकदम मस्त दिसतो या. भाई, कुछ कहना चाहोगे?
हाँ, ज़्यादा से ज़्यादा फॉलो फॉलो करे गणू भाऊ को, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करे और इनके चैनल को सपोर्ट करे. ये बहुत मेहनत करता है भाई और बहुत हिम्मत वाला आदमी है और मस्त प्लेन है.
दोस्त है, जाने जाने अपनी. आता गाड़ी ओ रो मत यार भाई, रो मत यार, रोते नहीं यार बच्चे, रोते नहीं, छोटे बच्चे नहीं रोते. ये मेरा भाई, ये मेरी जान है, ये मेरी जान है ये भाई. अब मैं जा रहा हूँ. त्या दिवशी ह्या साईडला थांबलो होतो, पण त्यावेळेस हे नव्हतं समजा डासाळी आलं. आता मी बघितलं समजा डासाळी बघा, समजा खाली आलं डासळून, गाडी आलं, सगळं रस्ता नाही. तर मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, आता मी रामपूरमध्ये पोहोचलेलो आहे आणि रामपूरमध्ये माझ्या मित्राचा मित्र आहे, तर ती त्यापाशी निघालो. त्याला फोन केला तेव्हा मी यायला लागलोय. अरे ये ना म्हणलं, काय टेन्शन घेतो, जल्दी आ जाओ भाई. त्यापाशी निघालेलो चालत, बसनं मला सोडलं पाठीमागं आणि गेली पुढं. मला पण बसनं जात होतं, पण निघालो एकदम मस्त मध्ये. 1 किलोमीटर चालायचं आहे मला अजून. वरुण भाई, कैसे हो भाई? भाई एकदम बढ़िया भाई, आप बताओ, आप कैसे हो? एकदम बढ़िया. ये लेके आया हो यार भाई, मतलब ये वहाँ पे ठंडी बहुत है.
ओके करके लाया ना?
हाँ, एकदम खटाखट एकदम. जिनको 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 पता नहीं है उनको बता देता हूँ, ये अपने वरुण भाई है जो कि अपने साहित्य भाई है ना, उनके बहुत करीबी दोस्त है और उसके बाद हमारे भी दोस्त बन गए. इनका रामपुर में रेस्टोरेंट है, क्या नाम है भाई?
0 0
0 0. तो कभी भी आना भाई, बहुत खतरनाक बर्गर होता है भाई, वही बर्गर खाऊंगा भाई मैं. मैंने मालूम है बहुत बर्गर को मिस किया है मैंने, सही में झूठ ना, साहित्य को पूछो. मैं कल रात बर्गर खाया, मेरे को ठीक नहीं लगा. मैं बोला अरे बर्गर खाना हो तो चलो रामपुर में बर्गर खिलाता हूँ. <laughs> सही है, बर्गर बहुत मस्त है. चलो अभी मैं थोड़ा मस्त फ्रेश हो लेता हूँ. या आता आलेले भावांनो, मित्राच्या घरी आलोय. हे मित्राचे माझ्या रूम आहे पूर्णपणे आणि इथं माझं सामान, इथं माझा बेड आहे, समजा सामान चार्जिंग लावलं आहे. आता उद्या सकाळी जेवढ्या लवकर होईता होईल एवढ्या तेवढ्या लवकर सकाळच्याला मला बस पकडायची, कारण की सकाळ सकाळ मला इथनं डायरेक्ट काजासाठी बस मिळणार नाही. इथनं 80 किलोमीटरपर्यंत रिकाँग पिओ आहे. 80 किलोमीटरमध्ये खूप जास्त रस्ता खराब आहे, त्यानंतर ना पुढं रस्ता खराब नाही. रिकाँग पर्यंत जायचं मला एका बसनं, तिथनं दुसरी बस पकडायची डायरेक्ट काजाची. उद्या सकाळ सकाळ जर पहाटं जर का मी 6 वाजता सकाळी इथनं निघलो तर उद्या संध्याकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत मी काजामध्ये सायकलीपाशी पोचलो, कारण की 300-400 किलोमीटर जायचे, रस्ता खराब असल्यामुळं अपदा होणार नाही. बघू आता सकाळ सकाळ किती लवकर आपल्याला बस पकडता येईल तेवढं लवकर पकडू. आता करूयात तुम्हा सर्वांना गुड नाईट. गुड मॉर्निंग समध्यांना. सकाळ सकाळ काल रात्री मस्त मध्ये झोपलो आणि आज सकाळ सकाळी उठलो. या आजचा चौथा दिवस आहे, आपला ब्लॉग चालू आहे आणि मला तुम्हाला दाखवायचं समध्यांना की ही बघितलं आहे ही समजा पाठीमागं तेव्हा ती आहे ना, तेव्हा ती बस स्टँड आहे, तेव्हा ती बस स्टँड आहे. प्रॉब्लेम लय मोठा झाला माझ्या संग. माझी पर्स होती ना, ती पर्स राहिली रामपूरमध्ये वरुण भाऊच्या इथं. आता इथं मला उतरायला लागतं, या तिकिटाचं घाललंय, आता उतरायचं इथं आणि जायचं माघारी इथनं. यहाँ से रामपुर कितना किलोमीटर होगा?
रामपुर कितना होगा? 7-8।
आप ले लेना गाड़ी ना, और टिकट करवा लेना, उसमें साइन करा लेना।
ठीक है। कहाँ पे करना पड़ेगा?
अड्डे पे ही बोलना, मैं टिकट ली थी ना।
हाँ।
और बोलना मेरा सामान है ये।
ठीक है ठीक है ठीक है, ओके, ठीक है ठीक है, ओके. गाडीमधनं उतारलो, माझं सामान राहिलंय. ह्याला म्हणते ते चुका 13 महिना. आता दुसरी गाडी पकडायची, इथनं पाठीमागं जायचं आहे मला. अबे यार, हो मी लई गोष्टी सर सकाळ सकाळ स्लिपिंग बॅग विसरलेलो मी. मला असं वाटतं जीव देऊन टाका असं वाटतं कधी कधी, नको नको वाटतं जगायला. मी फायनली वरुण भाऊच्या रूममधनं पाकिट घेतलेलं आहे आणि स्वतःवर लय जास्त राग येतोय, बाबा तू असला कसला माणूस आहे. चला ये गाडी आली, तेव्हा गाडी आली, गाडी आली, एक गाडी आली. चला बघ कुठली गाडी आली. ज्या रस्त्यावर माझा यूट्यूबला व्हिडिओ जे आहे ना आपल्या, ती गेला होता 1 करोडला एक व्हिडिओ गेला होता माझा यूट्यूबचा आणि तिथनं माझी जर्नी बदलली. हो काही बघा बघा, नजारा बघा, नजारा बघा.
निगुलसरीचा जेवढा बी रस्ता आहे नाही तेवढा आजचिक बांधलेला आहे, पण बराच रस्ता डॅमेज आहे. हे बघा, 2020मध्ये बघितलेलं स्वप्न होतं ते आज माझं 2025मध्ये पूर्ण झालेलं आहे. किन्नौर कैलास बघायचं मी बघितलंय, खरंच लय जास्त भारी वाटतंय. तर ते किन्नौर कैलासले भावांनो, बघा तिथं बघा, दर्शन तरी झालं माझं. आता आम्ही निघालेलो काजाला, सायकलीकडे निघालेलो आहे. तर चला जाऊ आता, बस येईल. आता रेकॉंग PO मध्ये उतरलेलो मी आणि आता निघालो काजा खाल्ल्या साईडला. गाडी भेटलेली मला आणि आता ही गाडी मला नाकूमध्ये सोडणार नाही. नाकूमध्ये आज रात्रीला थांबायचं आणि उद्या सकाळच्याला तिथनं दुसरी गाडी पकडून मग नंतर ना पुढं काजा खाल्ल्या साईडला निघायचं. असा काहीतरी प्लॅन आहे आता. एक ले लो. ठीक आहे, <laughs> मोठं बघून घेतो. ओके, नानी म्हणली खाऊन टाक, खातो एक आता. तिकडं जायचं आपल्याला, ते दिसलं का तेव्हा ती रस्ता इथं आणि तिकडल्या साईडला आपल्याला जायचं आहे आता. तिथनं त्या कोण्यापासून बरोबर का 2 किलोमीटर आहे त्या कोपऱ्यातनं. तो ये भाई अपने को बहुत अच्छे से पहचानता है, क्योंकि because Kaza में जब पिछली बार जब यहाँ से आया था ना मैं, तो उस टाइम पे भाई के पास रुका था. मस्त पराठे बहुत होते अच्छे यहाँ के. कांगड़ा होटल बोल के यहाँ पे है, कांगड़ी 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 बोल के बहुत मस्त होटल है. यहाँ पे आया था मैं पिछली बार, तो उस टाइम पे मैं यहाँ से पराठे खाना खा के गया था. तो उस टाइम पे तो अभी मैं आज तो मेरा प्लान था भाई काजा में रुकने का, परंतु आता मी निघालो पुढे चांगोमध्ये, जे की इथनं 27-30 किलोमीटर लांब आहे. तिकडे निघालो पुढं. मी म्हणलं जीवनात हार कधी नसते म्हणा, तर त्यामुळं म्हणलं होईल ते जाईल, चला पुढं, पाठीमागं थांबायचं नाही, पुढं चालत राहायचं. बरेच मुश्किल किती बी काय हो ना, त्यामुळं चला. ए बाबा कुत्ता मला वाटलं धरतंय आता मला, पण काय अडचण नाही. चला, ही तर आपली गाडी थांबली आहे, जी की पांढरी परी आपल्या महाराष्ट्रामध्ये असते, ती लाल परी असते, एका साईडला असते ती पांढरी परी असते, हिरवी परी असते, असं असतं या. चला थोडा मी चहा तर काय पित नाही, पण पाणी पितो नक्कीच आणि मग निघूया पुढं. तो इन्होंने मेरे को फॉलो कर लिया एकदम मस्त में. कैसा लगा आईडी देख के, कैसा लगता है?
अच्छा लगा.
रिॲक्शन तर असं होतं का ना ह्यांचं, डेंजर रिॲक्शन होतं एकदम.
चांगोमध्ये पोचलेलो या आणि माझ्यासमोर जे होमस्टे बघता ना तुम्ही, ही होमस्टे लय स्वस्तात मिळतं असं म्हणते ती इथं. कारण की जी माझ्या पाठीमागे जी मुलगी होती ना, त्या मुलीने मला सांगितलं, म्हणली हा इथं म्हणली तुम्हाला स्वस्तात रूम भेटून जाईल लई. तर बघू आता हे किती स्वस्तामध्ये आणि किती महागामध्ये या, बघू आता. चला, फायनली मला रूम भेटलेला इथं वर आहे. आता ही मला भाऊ रूम दाखवत आहे, इथं वर जायचं आहे आपल्याला. तर चला बघूया आता कसं आहे काय आहे नियोजन. चला चला, 11 वाजून हां आता ठीक आहे. ओरडत होता ना ती, मग तालाला ताल धरायला थोडं बरं असतंय. आत्ताचला टाईम झाला आहे 11 वाजून 17 मिनटं आणि आत्ता माझा ही ब्लॉग मी आज संपवणार आहे, कारण की ही ब्लॉग लई मोठा होईल. उद्या मी काजामध्ये संध्याकाळी पोचतो या, त्यामुळं माझा ही ब्लॉग 30 मिनटाचा होऊन जाईल. त्यामुळं मी आत्ता हे ब्लॉगला स्टॉप करतोय भावांनो. ही माझी रूम आहे आजची आणि इथं माझं समजा सामान आहे या आणि एडिटिंग पण चालू आहे माझी, समजा गोष्ट चालू आहे. उद्या सायकलीपाशी पोचतो भावांनो संध्याकाळी, उद्या दुपारपर्यंत सायकलीपाशी पोचून जातोय मी. आजची दिवसाची जी बस होती ना तीच बस होती इथं सकाळच्याला खाली येते. तर उद्या सकाळच्याला मला 6 वाजता उठायचं आहे. तर भावांनो कसा काय वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा मोठा होता पण इंटरेस्टिंग होता. या बारतीने म्युझिक कसं काय वाटलं, थंबनेल कसं काय वाटलं, समजा गोष्टी मला मराठीमध्ये कमेंट करून सांगा. मराठीमध्ये इज्जत मराठीमध्ये द्यायची समध्यांना, मला इज्जत मराठीमध्ये द्यायची, हां त्यासाठी मला सांगा भावांनो कसं काय वाटतंय भावांनो व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. भावांनो क्वालिटी कसं काय कॅमेऱ्याची मला कमेंट करून सांगा. क्वालिटी सांगा माझ्याची, क्वालिटी सांगा, ब्लॉगची क्वालिटी सांगा आणि व्हिडिओ एडिटिंगची क्वालिटी सांगा कशी आहे. लवकरात लवकर कमेंट करून सांगा, मी बघतोय खाली. आणि हो भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ, जर आवडला तर व्हिडिओ करा लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.